आले तुफान किती, जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी, स्वप्ने झाली पुरी, लढलो अन जितलो भी, काटच्या वाटवरी, दुश्मन भी आज मला वाकून सलाम करी, या मातीन दिलं बळ लढण्याला अन भिडण्याला.
आमचे बंधू धडाकेबाज नेतृत्व विटा शहर राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्ष माननीय श्री सचिन दादा शिवाजीराव मेटकरी यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक युवा नेते माननीय श्री संदीप भैया मेटकरी व समस्त मेटकरी परिवार, अधिराज उद्योग समूह, विटा.
जीवाहून प्यारा रे तूच माझा यारा, तुझ्यावर ते वार स्वतः झेलीन मी. अरे हिम्मत कोणाची
आमचे बंधुतुल्य मित्र राजा माणूस युवा नेते माननीय श्री सचिन शिवाजीराव मेटकरी यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक संजय राव धडस, संदीप भैया मेटकरी, अधिक धडस, रुद्र मेटकरी, विराज धडस, निलेश पंढरपुरे, हर्षल धडस व सात्विक डेकोर, विटा. जागर आदिशक्तीचा कार्यक्रमात सोनिया बाबर यांचे जबरदस्त भाषण पहा. महिलांच्या कलागुणांना योग्य व्यासपीठ मिळावं व त्यांचा योग्य सन्मान व्हावा यासाठी सौ शोभा काकी बाबर फाउंडेशन व शोभा काकी बाबर कन्या विद्यालयाच्या वतीने जागर आदिशक्तीचा दोन हजार पंचवीस स्त्री घरची शोभा अंतर्गत विविध स्पर्धांचे आयोजन दिनांक पंचवीस सप्टेंबर ते सत्तावीस सप्टेंबर या कालावधीत होणार आहे. तर बक्षीस वितरणाचा कार्यक्रम शनिवार दिनांक सत्तावीस सप्टेंबर रोजी दुपारी होणार आहे. हा कार्यक्रम विटा येथे पंचफुला मंगल कार्यालयामध्ये संपन्न होणार आहे. यामध्ये काल रेकॉर्ड डान्स स्पर्धा तसेच अनेक स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सोनिया सुहास बाबर यांनी आपल्या भावनांना वाट मोकळी करून दिली. त्यावेळी बोलताना त्यांनी अनेक घटना सांगितल्या. या कार्यक्रमामध्ये अनेक मान्यवर महिलांचा सन्मान करण्यात आला.
दुर्गा माता की. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते. कार्यक्रमाला, ह्या भाषणाला सुरुवात करण्यापूर्वी इथं करतो, सांगतो, बघतो असं नाही. एका फोनवर काम करणारा माणूस, आपला माणूस, कामाचा माणूस, टेंभू योजनेचे जनक, कर्तव्यदक्ष, पाणीदार, दमदार आमदार श्री अनिल भाऊ कलजीराव बाबर म्हणजे सगळ्यांचे लाडके भाऊ, त्याचबरोबर सौ शोभा काकी अनिल भाऊ बाबर, ज्यांना तुम्ही सगळे प्रेमाने काकी म्हणून ओळखतात, ज्यांना मी सासूबाई म्हणून आईसे म्हणायचे. मी देव तर कधी पाहिला नाही, पण माणसातला देव विचाराल तर माझे सासू सासरे मला विठू माऊली होते. ह्या विठू माऊलींना स्मरण करून मी तुमच्या सगळ्यांसमोर दोन शब्द मांडणार आहे. प्रथमतः व्यासपीठावरती जेवढे सगळे माझ्या मैत्रिणी म्हणेन सगळ्याच काकी, कारण की आदिशक्तीला वय नसतं, आदिशक्ती लहान रूपात पण असते आणि मोठ्या रूपात पण असते. अशा सगळ्या माझ्या ज्या व्यासपीठावरती नाम उल्लेख कुणाचाच करत नाही, राहून गेलं तर पुन्हा रुसारुशी नको, त्याच्यामुळे सगळेच जेवढे व्यासपीठावरती मान्यवर बसले, एवढ्या मान्यवरांच्यात एक कन्हैया बसलाय माझा शुभम. सगळ्यांसाठी प्लीज जोरदार टाळ्या वाजवा. शोभा काकी बाबर फाउंडेशन आयोजित सौ शोभा काकी बाबर कन्या महाविद्यालय विटा. खरं तर कधी डिवाइड रूल कधी आम्ही मानला नाही संस्थेत काम करत असताना. मी जेव्हा केव्हा पण आपल्या संस्थेचं इंग्लिश मीडियम स्कूल आहे, junior K G to tenth स्टँडर्डपर्यंत, अकरावी बारावी आपल्याकडे कॉमर्स आहे, कन्या महाविद्यालय ज्यात आर्ट्स बी सी आहे, नर्सिंग आहे, आता आपण मेडिकल चालू करतोय, नागेवाडीला आपलं हायस्कूल आहे आठवी ते दहावी मराठी. पण हे सगळं सांगत असताना मला असं वाटतं की जीवन प्रबोधिनी कुटुंब म्हणलं की सगळे त्याच्यात आले. असं माझ्या कुटुंबासाठी सगळ्यांनी प्लीज जोरदार टाळ्या वाजवायच्या. कुठलाही कार्यक्रम घरातला असू दे किंवा बाहेरचा असू दे, ज्या वेळेला एकटा माणूस करत असतो तर त्याला ते शक्य नसतं. ज्यावेळी टीममध्ये तो काम करत असतो त्यावेळी कुठल्याही कार्यक्रमाला एक छान स्वरूप येतं. अशी माझी टीचिंग नॉन टीचिंग स्टाफ असेल, ज्ञात अज्ञात खूप सारे लोक आहेत ज्यांच्या आशीर्वाद आहेत, ज्यांच्या चांगल्या भावना आहेत आपल्या सगळ्यांच्या पाठी. अशा सगळ्यांचं मी आत्ताच मनापासून अभिनंदन करते आणि आभार देखील मानते. त्याचबरोबर तुम्हाला खरं तुम्ही वारंवार म्हणाल वहिनी हे का तुम्हीच रिपीट करता, मला आठवतं अर्जुदे दोन हजार चौदाचा कार्यक्रम, रोहिणी वहिनी मनीषा वहिनी तुम्हाला माहिती असेल, शुभम दादा मी तुम्हाला आत्ता ते सांगतच होते, कविता वहिनी तुम्हालाही सांगायचंय, ज्या वेळेला पहिला कार्यक्रम चालू केला होता त्यावेळेला इतकंसं नॉलेज नव्हतं मला, कार्यक्रम कसा घेतला पाहिजे, बक्षीस स्वरूप काय ठेवलं पाहिजे, कुणाला बोलवलं पाहिजे, ॲब्सल्युटली झिरो नॉलेज होतं. आणि त्यावेळेला मला आठवतं माझ्या भेटवस्तू खूप छोट्या छोट्या होत्या हो, कारण की सगळा खेळ तर प्रत्येक गृहिणीला माहिती आहे, प्रत्येक गोष्ट कुठे येऊन थांबते, कुठे येऊन थांबते, पैशापाशी येऊन थांबते. आणि सेम माझ्या बाबतीत पण तेच झालं. त्यावेळेला मला मदत करायला खरंच कुणी नव्हतं आणि आम्ही छोट्या छोट्या वस्तू घेतल्या होत्या, लसूण सोलायचं यंत्र, कांदा किसायचं, बटाटा स्लायसर, बरण्या छोट्या छोट्या, आणि काहीच माहित नाही ना, पैसे पण नाहीत ना. आणि त्यावेळेचा अनुभव मला वाईट नाही वाटत आहे. ऍक्च्युली तुम्ही लोकांनी मला शिकवलं. दैनंदिन जीवनात आपण रोज काहीतरी शिकत असतो आणि त्यावेळेला काही विजेते स्पर्धक होते, जुन्या आठवणी आहेत, विसरून गेले मी, पण कुठं कुठं ते राहतं. आणि त्यावेळेला त्या स्पर्धकांनी माझ्या स्टाफच्या अंगावरती त्या वस्तू अशा टाकून दिल्या होत्या की हे काय बक्षीस आहे का.
सांगायचं काय तुम्हाला, त्याच वेळेला हिरमोड होऊन जर थांबले असते तर कदाचित आज एवढा मोठा कार्यक्रम तुम्हाला पाहायला. सांगायचं काय तुम्हाला, त्याच वेळेला हिरमोड होऊन जर थांबले असते तर कदाचित आज एवढा मोठा कार्यक्रम तुम्हाला पाहायला मिळाला नसता. आणि खरंच आहे, तुम्ही शिकवलं मला कसं केलं पाहिजे आणि काय केलं पाहिजे. मला मला विनंती आहे, जे रजिस्ट्रेशनचा माझा जागर आदिशक्तीसाठी जो ग्रुप होता त्यांना विनंती करते, त्यांनी जागेवर उभं राहावं आणि हॉलमध्ये प्रत्येकाला विनंती करते, आज जे तुम्ही हॉलमध्ये हजर झालात ना, त्या टीम हजर झालात, त्या टीमसाठी एकदा जोरदार सगळ्यांनी टाळ्या वाजवा. प्लीज प्लीज, मी एवढं सांगितलंय तर प्लीज जिथं आहात तिथं तुम्ही, कारण की रात्री बारा साडेबारा वाजेपर्यंत कॉल येत होते आणि त्या त्या वेळेला ह्या मायमाऊलींनी नवऱ्याचा विचार न करता, कुटुंबाचा विचार न करता ते फोन कॉल्स उचललेत आणि त्या त्या वेळेला त्या एंट्रीज लिहून घेतलेत. प्लीज तुम्ही स्थानापन्न होऊ शकता. जास्त काय बोलत नाही. कुठलाही कार्यक्रम घेत असताना त्याला प्रेक्षक वर्ग हा लागतो. नुसताच माझा स्टाफ आणि मी स्टेज डेकोरेट करून नेहमीच तुम्ही एक प्रेमाने मायेनी बाबर देत आलाय. एक दोन तीन गोष्टी आहेत मला तुम्हाला आवर्जून सांगायच्या आहेत. विट्याचा राजा गणेशोत्सव मंडळ याचे अध्यक्ष माझे मोठे दीर मान्य अमोलदादा बाबर, त्याचबरोबर उपाध्यक्ष बबुदाजी कार्यवाहक कार्यसम्राट आमदार श्री सुहास भैया अनिलभाऊ बाबर. कौतुक करण्यासारखी गोष्ट आहे, ज्या वेळेला मुंबईमध्ये मराठा आंदोलन चालू झालं त्यावेळेला काही लोक डबेवाले म्हणा, काही लोकांनी आपल्याला, आपल्या मराठी लोकांना, मला जाती धर्म नाही करायचा, मला चांगली गोष्ट जी विट्याच्या राजाच्या मंडळाने केली आहे ती तुम्हाला आवर्जून सांगायची आहे. त्यावेळेला काही कारणास्तव त्यांचा नाश्ता, जेवण आणि पाणी बंद केलं. ज्या वेळेला हा निरोप दादासाहेबांना मिळाला त्यावेळेला आपल्या इथून विट्यातून आपल्या पाण्याच्या, नाश्त्याचा आणि जेवणाची सोय मुंबईमध्ये असणाऱ्या आंदोलकांसाठी करण्यात आली. खरं त्यासाठी सामाजिक उपक्रम आहे, बऱ्याच जणांना हा माहीत नसतो, हे माहीत असणं फार गरजेचं आहे. माझ्या मोठ्या जाऊबाई संजय गांधी निराधार योजनेचे अध्यक्ष सौ डॉक्टर ॲडव्होकेट शीतलताई बाबर, ज्या निराधार लोकांसाठी रोज एक गेले तीन वर्ष झाले खरं त्या काम करतायत. निराधार योजनेचं काम असं असतं की त्या वयस्कर महिलेने जे अध्यक्ष आहेत त्यांच्याकडे जायचं असतं, पण बाबर कुटुंबाकडं उलट आहे, इकडं अध्यक्ष स्वतः त्या मायमाऊलीच्या दारात जातो आणि त्याची माहिती घेतो आणि जेवढी पाहिजे तेवढी मदत त्यांना करतो.
आता आमदार साहेबांचं काय बोलायलाच नको, त्यांचा विषयच वेगळा आहे. स्मार्ट बॉय आपला सगळ्यांचा, माझा म्हणाल तर तुम्ही म्हणाल की सगळं आपलं आपलंच करते, आपल्या सगळ्यांचा स्मार्ट बॉय कौतुक करण्यासारखी गोष्ट आहे. आयुष्यभर आम्हाला म्हणजे दोघांना आशीर्वाद लागेल अशी गोष्ट तुम्हाला सगळ्यांना माहिती, तरी मला आवर्जून आठवण करायची आहे, जी की म्हणजे तांदळवाडीला एक छोटं बाळ होतं. दिवाळीच्या दिवशी, ऐन दिवाळीच्या पाडव्या दिवशी त्या बाळाला शीची जागा नव्हती आणि भैया अशाच दौऱ्यावर, त्यावेळेला भैया सांगली जिल्हा परिषदला उपाध्यक्ष होते आणि भैया असंच दौऱ्यावरती असताना ऐन दिवाळीच्या पाडव्याला ते कुटुंब रडत होतं. ह्याच्यासाठी रडत होतं की आता हे बाळ हातात राहणार नाही, कारण की त्याला शीचीच जागा नव्हती. आणि मग त्यावेळेला भैयांनी जेवढे काही जिल्हा परिषदमध्ये सिव्हिलचे लोक आहेत त्या सगळ्यांना इथं बसून हलवलं, त्या बाळाला शिफ्ट केलं, त्या बाळाचं छान पद्धतीने ऑपरेशन झालं. आज ते बाळ नऊ वर्षाचं झालंय तुम्हाला सांगायला गेलं तर. आणि कसं असतं, एखाद्याला मदत केली तर ती परतफेड करावी लागते, तर ती परतफेड कशी करायची म्हणून त्या कुटुंबाने त्या ऋणातनं बाहेर पडायला त्या बाळाचं नाव सुहास ठेवलंय. आणि खरं सांगायला गेलं म्हणजे शेवटच्या श्वासापर्यंत आम्हालाही विसर पडणार नाही आणि त्याच्या कुटुंबालाही विसर पडणार नाही, कारण की हा सुहास आणि तो सुहास सगळेच हास हास. आणि हा आणि खरं सांगायला गेलं तर आता जास्त बोलायला नको, एक छोटीशी गोष्ट सांगणं फार गरजेचं आहे, तात्पर्य पण सांगेल. आणि मला वाटतं ही गोष्ट वहिनी तुम्ही माझ्या बरोबर असताना, आम्ही फिरत असताना बऱ्याच ठिकाणी मी सांगितली, पण बऱ्याच जणांना माहिती नसावी. ज्यांना माहिती असेल त्यांना चांगलंच आहे, पण ज्यांना माहिती नाहीये त्यांना मला खास आवर्जून सांगायचंय. श्रीकृष्णाची मूर्ती सगळ्यांनी पाहिली.